ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. एकोणीस ऑगस्ट रोजी पहाटे सव्वा चारच्या सुमारास मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर मुंबई लेनवर किलोमीटर दोन पॉईंट सहाशे पन्नास खांदेश्वर पोलीस ठाणे हद्दीत आदई गाव ब्रिजजवळ अपघात झाला. या अपघातात कारमधील महिलेचा मृत्यू झाला. निर्मला शिंदे असे मृत महिलेचे नाव आहे. यातील रिट्झ कार क्रमांक एम एच बारा एच एफ सतरा एकोणनव्वद वरील चालक दिनेश शिंदे वय पंचेचाळीस, राहणार नेरूळ, नवी मुंबई हे मुंबई पुणे महामार्गावरून मुंबई बाजूकडे जात असताना किलोमीटर दोन पॉईंट सहाशे पन्नास या ठिकाणी आले. यावेळी त्यांनी लघुशंका करण्यासाठी कार शोल्डर लेनला घेत असताना कारचा वेग कमी केल्याने पाठीमागून येणारा ट्रक क्रमांक टी एन चार झेड एकोणनव्वद चौऱ्याहत्तर वरील चालक वेडी वेल वय छत्तीस, राहणार तामिळनाडू याला ट्रक नियंत्रित झाला नाही. त्यामुळे पुढे असणाऱ्या कारला पाठीमागून ठोकर मारून अपघात झाला. अपघात होताच ट्रक चालक ट्रक सोडून पळून गेला. अपघातातील जखमींना I R B ॲम्ब्युलन्सने M G M hospital Kamothe येथे पाठवण्यात आले. या अपघातात निर्मला जनार्दन शिंदे वय बासष्ट या मयत झाल्या असून कार चालक दिनेश शिंदे, शिल्पा दिनेश शिंदे यांना किरकोळ दुखापत झाली, तर वैष्णव दिनेश शिंदे वय तेरा याच्या उजव्या हाताला फ्रॅक्चर झाले आहे. अपघातातील दोन्ही वाहने खाजगी क्रेनच्या सहाय्याने रस्त्याच्या बाजूला घेऊन महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यात आली. या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक वैभव रोंगे, पळस्पे मोबाईलवरील स्टाफ हजर होते.